बंजारा समाजाचे श्रद्धास्थान आणि धर्मगुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती पाथर्डी तालुक्यातील करंजी खंडोबावाडी मांडवे या ठिकाणी भव्य मिरवणुकीने साजरी करण्यात आली आहे. शनिवारी सकाळी करंजी येथील बंजारा समाज बांधवांच्या वस्तीवर करंजी खंडोबावाडी येथील ग्रामस्थांनी व महिला भगिनींनी एकत्रित येत संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर उपस्थित महिला भगिनींनी पारंपरिक नृत्य सादर करत या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. सकाळी दहा वाजता लमन तांडा येथून सजवलेल्या रथातून सेवालाल महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक निघाली आहे. करंजी बस स्थानक परिसर पुढे मुख्य बाजारपेठ अशी ही मिरवणूक मार्गस्थ झाली. ग्रामपंचायत कार्यालयात देखील संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच रफिक शेख, उपसरपंच गणेश अकोलकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी सात वाजता खंडोबावाडी या ठिकाणी महिला ग्रामस्थ व तरुण वर्ग यांच्या विशेष प्रयत्नातून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. उपस्थित सर्व ग्रामस्थांना महाप्रसाद देण्यात आलाय. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने करंजी खंडोबावाडी मांडवे या ठिकाणी बंजारा समाज बांधवांच्या वतीने विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिला भगिनींनी पारंपरिक पद्धतीने परिधान केलेला पोशाख ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. बंजारा समाजाचे भक्तिगीत देखील या कार्यक्रमाचे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य ठरले. करंजी खंडवाडी मांडवे येथील तरुणांनी अतिशय नियोजनबद्ध या जयंती उत्सवाचे आयोजन केले होते. यामध्ये रोहित नेहमीचंद्र राठोड, ऋतिक विष्णू जाधव, यश विजय राठोड, सुजय राजू राठोड, पवन विष्णू चव्हाण, सिद्धू अनिल चव्हाण, विशाल चव्हाण, राजू राठोड, सुभाष चव्हाण, शंकर चव्हाण, शिवाजी चव्हाण, प्रकाश राठोड, विष्णू चव्हाण, संजय चव्हाण, शंकर जाधव यांच्यासह संत सेवालाल महाराज सेवा मंडळ तसेच करंजी खंडोबावाडी येथील सर्व समाज बांधवांनी या जयंती उत्सवाचे आयोजन केले होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.